नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी मराठी यामधील प्रकरण नववे नात्याबाहेरचं नातं यामधील स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खालील विधानांमागील कारणे लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, लेखकांनी कुत्र्याच्या पिल्ल्याला थेट घरी आणले. आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. थंडीच्या एका रात्री लेखक गावाबाहेर आपल्या मित्रांबरोबर फिरत असताना त्यांनी थंडीने कुडकुडणारे एक कुत्र्याचे पिल्लू दिसले. त्या पिल्लाची हुडहुडी रोखण्यासाठी लेखकांनी त्याच्या गळ्यातला मफलर त्या पिल्लाच्या अंगावर टाकला. त्याला कायमचा आधार मिळावा म्हणून लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाला घरी आणले. यामधील दुसरा उपप्रश्न पाहूया. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाचे नाव डांग्या ठेवले. आणि आता याचं कारण पाहूया. लेखकांनी घरी आणलेल्या कुत्र्याच्या पिल्लाचे शरीर दांडगे होते म्हणून लेखकांनी त्याच्या दांडग्या शरीराला अनुरूप असे त्याचे नाव डांग्या ठेवले. आता यामधील पुढचा प्रश्न पाहूया. लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणत. आणि आपण याचं कारण लिहूया. डांग्या अतिशय प्रामाणिकपणे घरादाराची, शेताची राखण करत होता. शेतातील त्याची रखवाली अट्टल चोरांची दातखिळी बसवणारी होती. डांग्याच्या नुसत्या कर्तबगारीने भल्या भल्यांची बोबडी वळायची, म्हणून लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणत. आता प्रश्न दुसरा आहे, खालील आकृत्या पूर्ण करा. त्यामधील अ आहे थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्य. आणि आपण याची वैशिष्ट्ये लिहूया. हळवा झंकार, सर्वांगाला वेढून टाकणारा, रान पाना फुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा आणि शेवटचं नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरीवर खेळवणारा, अशी वैशिष्ट्ये लिहायची आहे. दुसरी आकृती पाहूया. कुत्र्याच्या पिल्लाला थंडी असह्य झाली हे वर्णन करणारी पाठातील वाक्य. आणि ही पण आकृती काढून तुम्ही वाक्य लिहायचे आहे. तुम्हाला येथे उत्तर दिलेलं आहे, ते पाहून व्यवस्थित लिहून घ्या. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता पुढचं ई आहे, खालील बाबतीत डांग्याचे वर्णन करा. आणि याचंही उत्तर तुम्हाला येथे दिलेलं आहे, ते व्यवस्थित लिहून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता पाहूया यापुढील प्रश्न. प्रश्न तिसरा आहे, खालील घटनांचे काय परिणाम झाले ते लिहा. त्यामधील पहिली घटना आहे, लेखकांनी पिल्लाच्या अंगावर मफलर टाकला. आता आपण याचा परिणाम पाहूया.
मफलरमुळे पिल्लाला ऊब मिळाली, त्याची हुडहुडी थांबली. दुसरं आहे, कुत्र्याचं पिल्लू रात्रभर लेखकांच्या अंथरुणापाशी झोपलं आणि त्याचा परिणाम काय झाला? त्याला ब्लँकेटच्या उबेमुळे पिल्लाला थंडीपासून संरक्षण मिळालं. तिसरं आहे, लेखकांच्या हाताचा डांग्याला स्पर्श झाला, त्याचा परिणाम लेखकाच्या हाताच्या स्पर्शामुळे डांग्याला सुखावल्यासारखे झाले. आणि शेवटचा आहे, लेखकाच्या मित्रमंडळींनी दूरवरून घुमवलेली शीळ डांग्याच्या कानावर पडली. याचा परिणाम लिहूया. डांग्या मागच्या दोन्ही पायांवर उभा राहून लेखकांना येण्याची चाहूल घ्यायचा. अशा प्रकारे घटना आणि त्यांचे परिणाम हा तक्ता पूर्ण करायचा आहे. आता पुढचा प्रश्न आहे, योग्य जोड्या लावा. यामधील पहिली जोडी पाहूया, पिल्लाची धडपड पाहून, आणि याचं उत्तर आहे पावलं नकळत त्याच्याकडे खेचली गेली. ई हा पर्याय आहे. दुसरा आहे, रात्र आगेकूच करू लागली, त्याची जोडी आहे थंडीची लाट वाढली. तिसरा आहे, वाऱ्याने हलणारी डहाळी, त्याची जोडी पाहूया, त्याची जोडी आहे मन आकर्षित करीत होती. आणि शेवटचं इवल्याशा जीवाला, त्याचं उत्तर आहे थंडी असह्य होत होती. अशा प्रकारे जोड्या लावा लिहायचं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न, खेळूया शब्दांशी. यामध्ये पाहूया आपण आता खालील शब्दांचे तुम्हाला समजलेले अर्थ लिहा. आपल्याला येथे खेळूया शब्दांशी मध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि त्याचा आपल्याला समजलेला अर्थ लिहायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे उत्तर लिहून दिलेलं आहे, ते पाहून व्यवस्थित लिहून घ्या. सर्व शब्दांचे अर्थ दिलेले आहेत, ते पाहून लिहून घ्या. जाता जाता एक लाईक करायला विसरू नका. पुढचा प्रश्न, खालील शब्दांचा सहसंबंध लावा. त्रिकोणातील शब्दांचा सहसंबंध, त्याचं उत्तर तुम्हाला येथे दिलेलं आहे, ते व्यवस्थित लिहा. आता पाहूया आपण याच्या पुढचा प्रश्न, खालील प्रत्येक शब्दासाठी कुंडीत फुललेल्या शब्दातून दोन दोन विरुद्धार्थी शब्द शोधा व लिहा. याचं उत्तरही तुम्हाला येथे दिलेलं आहे. शब्द शोधून विरुद्धार्थी शब्द आणि त्यांची उत्तरे दिलेली आहे, ती लिहून घ्या. पाठाखालील खेळूया शब्दांशी मधील हे प्रश्न आहेत. आता ई आहे, खालील दिलेले वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. पहिला आहे कणव निर्माण होणे म्हणजे दया निर्माण होणे. दुसरा आहे काळजात धस्स होणे, त्याची जोडी भीतीने धक्का बसणे. तिसरा आहे उत्साह द्विगुणित होणे, त्याचं उत्तर आहे उत्साह वाढणे. आणि चौथा आहे भुरळ घालणे, याची जोडी आहे आकर्षित करणे. अशा प्रकारे या जोड्या लावा आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि हा स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.